अक्कलकोट तालुक्यातील ब्यागेयाळी कोन्हाळी हसापूर दहिटणे येथील शेतकऱ्यांना शासन GR प्रमाणे एकेरी 50,000 रुपये द्या, अन्यथा केलेला करारनामा रद्द करा या प्रमुख मागणीकरता अक्कलकोट येथील सामाजिक कार्यकर्ते बाबा सुरवसे यांनी अक्कलकोट सोलापूर रस्त्यावरील ब्यागेहळ्ळी फाटा येथे आमरण उपोषणास बसले आहेत.
करा.
नाहीतर जागा खाली करा.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
शेतकरी एकजुटीचा.
आमचा जमीन आम्हाला परत मिळालाच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
मोबदला मिळालाच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
येथे वाढता पाठिंबा देण्यासाठी राजकीय पक्षांनी आपापल्या परीने प्रयत्न केले आहेत. रिपाई तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांनी उपोषणकर्त्यांच्या तब्येतीची विचारपूस करून संबंधित कंपनीच्या अधिकाऱ्यांना इशारा देऊन उपोषणास जाहीर पाठिंबा दिला. शेतकरी बांधवांच्या मागण्या मान्य करा, अन्यथा केलेला करारनामा रद्द करण्यास भाग पाडू असे मत रिपाई तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांनी व्यक्त केले. याप्रसंगी राष्ट्रीय समाज पक्षाचे सुनीलदादा बंडगर, शिवसेना तालुका प्रमुख संजय देशमुख यांनी उपोषणाला पाठिंबा देत आपले मत व्यक्त केले.
आज रोजी आमचे परममित्र बाबा सुरवसे हे सामाजिक कार्यकर्ते असून ते सर्व शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी इथं अमर उपोषणाला बसलेले आहेत गेल्या 3 दिवसापासून. हे अमर उपोषणाला बसायचं कारण एवढंच आहे की जे बाधित शेतकरी आहेत, जे दैठण्याचे असू द्या, जे अक्कलकोट तालुक्यामध्ये जे सौर ऊर्जाचे प्लॅन्ट चालू आहेत आणि सरकारचं GR असताना की बाबा वर्षाला एकरी 50,000 द्यायचं GR असताना ह्या कंपनीने आमच्या शेतकऱ्याबरोबर फसवणूक करून वर्षाला 30,000 जे मोबदला करून करार केलेला आहे, हे अतिशय त्या लोकांनी निंदनीय आहे आणि सर्वसामान्य शेतकरी आहे. आणि आत्ताच संजय भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आणि अविनाश मडिकंबेने सांगितल्याप्रमाणे 2 दिवसाचं त्यांना अल्टिमेट तर आम्ही दिलंच आहे. 2 दिवसात जर यांनी जर जे काय विचार विनिमय करून चर्चा करून हे प्रश्न जर नाही सुटला तर आम्ही सर्व अक्कलकोट तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना घेऊन, म्हणजे हे एकच सौर ऊर्जा प्लांट अक्कलकोटमध्ये नाही आहे, करजगीला आहे, वागदुरीला आहे, दैठणाला आहे, दैठणावाडीला होऊ लागला आहे, बोरगाव देशमुखला होऊ लागला आहे. असं ह्या अक्कलकोट तालुक्यात मोठ्या प्रमाणात आहे, कारण का हे तालुका दुष्काळग्रस्त आहे आणि इथं पडीक जमीन भरपूर आहे, त्यामुळं शेतकऱ्याला जे अल्प मोबदला मिळू लागला. अरे सरकारचा GR आहे ना, मग सरकारचं GR असेल तर यांच्या बापाचं चाललं आहे का महिन्याला 50,000 द्यायचा? आणि त्याचं प्रोडक्शन जे काही सौर ऊर्जा, मला त्याचा खूप म्हणजे अभ्यास आहे. आपण जर 5 kV वॅटचं जरी प्लॅन टाकलं 5 एकरमध्ये, त्याला पर डे.